देशात एक एप्रिलपासून अनेक आर्थिक बदल झाले आहेत. त्याचबरोबर सर्वसामान्यांना औषधाबाबत मोठा धक्का बसला आहे, कारण आजपासून तीनशे चौऱ्याऐंशीहून अधिक औषध महाग झाले आहेत. औषध दर सुमारे बारा टक्क्यांनी यावेळी वाढले आहे.
अशा परिस्थितीत आता लोकांना अँटीबायोटिकपासून ते पेनकिलरपर्यंत अशा औषधींसाठी अधिक पैसे खर्च करावे लागतील. कॅन्सर, हृदयविकार, ॲनिमिया, मलेरिया, अँटीसेप्टिक यांसह अनेक औषधे आजपासून नवीन दरात उपलब्ध होणार आहे. वार्षिक घाऊक किंमत निर्देशांक म्हणजेच डब्ल्यू पी आयनुसार औषधांचे दर वाढवण्याची परवानगी सरकारने फार्मास्युटिकल कंपन्यांना दिली. नियमानुसार औषध कंपन्या वर्षभरात केवळ दहा टक्के दर वाढवू शकतात. मात्र यावेळी दोन टक्के म्हणजेच बारा टक्के अधिक दर वाढवला जात आहे. गेल्या काही वर्षांत फार्मा सेक्टरशी संबंधित उत्पादने पंधरा ते शंभर टक्क्यांनीही महाग झाली. या उत्पादनांमध्ये paracetamol, glycerin, propylene glycol syrup, solvents इत्यादी समावेश आहे. यामुळे भारतीय औषध उत्पादकांनी औषधाच्या फॉर्म्युलेशनची किंमत सुमारे दहा टक्क्यांनी वाढवण्याची परवानगी सरकारकडे मागितली. उत्पादकांना औषधाची किंमत वीस टक्के वाढवायच्या होत्या, पण सरकारने त्याला बारा टक्क्यांनी किमती वाढवण्याची परवानगी दिली. दोन हजार तेवीसमध्ये औषध कंपन्यांनी दर अकरा टक्क्यांनी वाढवले. आजपासून महाग झालेल्या औषधांमध्ये व्हिटॅमिनच्या गोळ्या, steroid, pain killer, T B, cancer, malaria, H I V AIDS, antibiotics, antidotes, anaemia, dementia औषध, बुरशीविरोधी औषधे, हृदयविकाराची औषधे, त्वचारोग संबंधित औषधे, प्लाझ्मा, जंतुनाशक औषधे यांचा समावेश आहे. यामध्ये पॅरासिटामॉलची किंमत एकशे तीस टक्क्याने वाढली आहे. पॅरासिटामॉलचा उपयोग तापासह अनेक आजारांच्या लक्षणांवर नियंत्रण ठेवण्यासाठी केला जातो. त्याच्या किमतीत झालेली वाढ ही सर्वसामान्यांसाठी चिंता वाढवणारी ठरणार आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.